नमस्कार मित्रांनो नमस्कार मित्रांनो काल झालेल्या म्हणजे दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यात विशेष शिक्षकांची पदे भरण्याचा निर्णय झालेला आहे. आणि मित्रांनो, त्याच मंत्रिमंडळाच्या निर्णयाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून नोकरीच्या जाहिराती, नवनवीन शासकीय योजना अशी माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यात विशेष शिक्षकांची पदे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पदे निर्मित करण्यात मान्यता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्याच्या कार्यरत विशेष शिक्षकांचे रिक्त शिक्षणीय पदावर समायोजन करण्यात येईल, तसेच उर्वरित पदावर भरती प्रक्रिया राबविण्यात येईल. प्रत्येक केंद्र स्तरावर एक याप्रमाणे चार हजार आठशे साठ पदे विशेष शिक्षकांच्या नियुक्तीकरिता राखून ठेवण्यात येतील. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमासाठी एकूण दोन हजार पाचशे बहात्तर विशेष शिक्षक, अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर यासाठी तीनशे अठ्ठावन्न शिक्षक आणि अपंग एकात्मक शिक्षण योजना प्राथमिक स्तर चोपन्न पदे अशा एकूण दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल, असा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ज्यांचं डी एड बी एड झालेलं असेल त्यांनी अशा या जागांसाठी प्रयत्न करायला काहीही हरकत नाही, अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरही मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.